नमस्कार मंडळी, मालिका रंजक बनवण्यासाठी सध्या सर्वच प्रमुख मालिकांमध्ये नवनवीन पात्रांची एंट्री केली जाते. अशातच स्टार प्रवाहवरील एका लोकप्रिय मालिकेत नव्या पात्राची एंट्री होणार आहे. तर स्टार प्रवाह वाहिनीवरील संध्याकाळी साडेसात वाजता रेश्मा शिंदे आणि सुमित पुसावळे यांची प्रमुख भूमिका असलेल्या घरोघरी मातीच्या चुली या मालिकेला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. या मालिकेत रेश्माने जानकी तर सुमितने ऋषिकेश हे पात्र साकारले आहे. गेल्या काही दिवसापासून या मालिकेत जानकी आणि ऋषिकेश हे दोघे मिळून नानाचा म्हणजेच ऋषिकेशच्या वडिलांचा शोध घेताना दिसतात. नानांना शोधण्यासाठी ऋषिकेश संपूर्ण मुळशी गाव शोधून काढतो, तरी त्याच्या हाती काहीच लागत नाही. ऐश्वर्याने मोठा प्लॅन घडवून नानांना किडनॅप केलेला आहे. तर ऋषिकेशच्या विरोधात केस लढण्यासाठी सयाजीरावाने मोठ्या नावाजलेल्या वकिलांना बोलवलेलं असतं. आजपर्यंत हा वकील कधीही केस हरलेला नाही. या वकिलाचं नाव आहे आशुतोष निंबाळकर. तर आशुतोष निंबाळकर ही भूमिका आनंद काळे साकारताना दिसणार आहे. आनंदने या अगोदर चार दिवस सासूचे या मालिकेत अशोक देशमुख ही भूमिका साकारली होती. तर श्रेयस तळपदेच्या माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेत विश्वजित चौधरी या भूमिकेत तो दिसला होता. आता स्टार प्रवाहाच्या घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत त्यांची एंट्री होत आहे. त्यामुळे या मालिकेत कोणकोणते ट्विस्ट येतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर स्टार प्रवाहावरील घरोघरी मातीच्या चुली ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.